सुपद्मासहायं भजेहं भजेहं विठ्ठल आहे. त्यानंतर पुढे चला, स्वर्गलोक. स्वर्गलोक म्हणजे भोगभूमी म्हणून प्रसिद्ध आहे. आणि भोगभूमी प्रसिद्ध म्हणजे तुम्हाला वाटेल भोग म्हणजे आपण जे मृत्यू लोकात भोग भोगतो ते का? स्वर्ग म्हणजे ते भोग आहेत का? नाहीये. मग कोणते भोग? परमेश्वर भगवान परमात्मा गीतेत सांगतात अर्जुनाला, ते पुण्यमासाध्य सुरेंद्र लोक मश्नंती दिव्या दिविदेव भोगा. अर्जुना, असे भोग आहेत ते. आता याचं विश्लेषण मी जास्त करत नाही. ज्ञानोबारायांच्या श्लोकावर अनंत अशा ओव्या आहेत, त्याच्यावरच एक थोडक्यात फक्त सांगते. ज्ञानोबाराय सांगतात की त्या स्वर्गामध्ये आहे तरी नेमकं काय? हा प्रश्न तुम्हाला पण असेल की नाही, की नेमकं स्वर्गात काय असेल? स्वर्गात काय आहे माहितीये का? ह्या श्लोकातच सांगितलं. ज्ञानोबारायांनी ओवीत आपल्याला विश्लेषण करून सांगितलं सोप्या साध्या भाषेमध्ये. परिसांच्या सडका. परिस म्हणजे आपण काय करतो, सोन्याला सोनं जर करायचं असेल तर लोखंड परिसाला स्पर्श झाल्यानंतर त्याचं सोनं होतं, हे प्रत्येकाला माहिती. मग ह्या परिसांच्या सडका आहेत तिथं. सडका म्हणजे रस्ते, परिसांचे रस्ते आहेत. कामधेनूचे कळप आहेत, जिच्याकडे इच्छा प्रकट केल्यानंतर इच्छा पूर्ण होते, अशा कामधेनूंचे कळप आहेत तिथे. कल्पवृक्षांच्या बागा आहेत, इच्छा व्यक्त केल्यानंतर जे बाग जे वृक्ष पूर्ण करतं अशा कल्पवृक्षांच्या बागा आहेत. चिंतामणी, आपण चिंतन केल्यानंतर ते मणी आपली इच्छा पूर्ण करतं, ती चिंतामणी जो आहे त्या चिंतामणीच्या खाणी आहेत. मग पहा किती सुंदर वर्णन केलेलं आहे. अशा प्रकारचं हे स्वर्ग. मग हे स्वर्ग भोगभूमी, पुण्य जे केलेलं आहे ते पुण्य भोगण्याकरता त्या ठिकाणी त्यांना पाठवलं जातं, अशी भोगभूमी आहे. त्यानंतर या आता आपल्या मृत्यूलोकामध्ये, मृत्यूलोकम रणभूमी. या मृत्यूलोकाला रणभूमी असं म्हटलेलं आहे. का म्हटलेलं आहे? कारण की इथं जन्माला येणाऱ्या पक्षीला, प्राण्याला, पशुला, माणसाला, साधूला, संताला, नवे नवे देवाला, प्रत्येकाला युद्ध करावं लागतं. आता तुम्ही म्हणाल आम्ही कुठे युद्ध करायला गेलो नाही, वाटेल की नाही तुम्हाला? आम्ही तर कुठे युद्ध करायला गेलो नाही. अहो तुम्ही नसल पाकिस्तानात युद्ध करायला गेले, मी कुठं म्हटले तुम्ही पाकिस्तानात गेले, तुम्ही बाउंड्रीवर नसल युद्ध करायला गेले, पण पुरुष मंडळ तुमचं आणि तुमच्या पप्प्याच्या आईचं भांडण झालं असेल ना, युद्ध झालं असेल ना, येते का लक्षात? आपलं युद्ध आलं का लक्षात? मारामारी होते का? नाही, नाही वाटत, नाही होत वाटत, नाही भांडण नाही होत, होतच नाही तो वाटतं. चांगली चांगली गोष्ट आहे, कुणीच वाटत नाही. लय घाबरतात बघा तुम्हाला, एकाची मान हल्ली नाही, सगळे तुम्हाला घाबरतात. बरं नाही होत बस. तुकोबाराय सांगतात की जीवनामध्ये प्रत्येकाला युद्ध करावंच लागतं. मग उदाहरण असं आहे, पशु असो, पक्षी असो, प्राणी असो, प्रत्येक गोष्टी करता माणसाला धडपड करावी लागते, युद्ध करावं लागतं, त्याशिवाय जीवन जगताच येत नाही. प्रत्येकाच्या जीवात संघर्ष आहे का सांगा? कोण सुखात आहे? हात वर करा. आहे का कोणी सुखात? आहे सुखात? मला दुःख नाही असं कुणी आहे का? सुख पाहता जवा पाडे दुःख पर्वता. तुम्हाला आहे का दुःख? हा, कुणीच आता सुखात नाहीये. आणि म्हणूनच याकरता सांगितलेलं आहे की प्रत्येकाला युद्ध करावं लागतं, प्रत्येकाला संघर्ष करून आपलं जीवन जगावं लागतं. आणि मग ह्याचं उदाहरण असं आहे, उदाहरण असं आहे की भगवान प्रभू रामचंद्र, आपण फक्त माणसांचं युद्ध पाहतो, विचारांचं युद्ध पाहतो, आपल्या लवकर लक्षात येत नाही. लक्ष इकडे द्या, आपल्या लवकर लक्षात येत नाही, परंतु माणसांचंच नव्हे तर भगवंताला सुद्धा युद्ध करावं लागतं. त्रिविधम युद्धम प्रसिद्धम मृत्युलोके विशेषतः देवयुद्धम जीवयुद्धम साधक युद्धम प्रसिद्धम. महात्मे असं सांगतात की या मृत्युलोकामध्ये जीवयुद्ध, देवयुद्ध आणि साधक युद्ध तिन्ही युद्ध करायचे आहे. प्रथमतः आपण देवयुद्ध थोडक्यात पाहू. करीतो हरी जे पवडे मिळवू वैष्णव पागडे, ही स्थिती तुकोबारायांची. परंतु तुकोबाराय म्हणतात इतकं सगळं करून देखील तुका म्हणे हासे जन, इतकं मी करतो पण पांडुरंगा लोक माझ्यावर हसतात रे, माझी निंदा करतात. निंदा करतात कशी निंदा? ज्ञानोबाराय सांगतात आणि म्हणून ते ना मानिती निंदा ही करू लागती काय पतंग ते सहाती प्रकाशाते. ज्ञानोबाराय म्हणतात की अशा संत जनांची निंदा लोक करतात आणि अशी स्थिती ज्या वेळेस तुकोबारायांची निर्माण झाली त्यावेळेला तुकोबाराय हतबल झाले आणि तुकोबाराय भगवान प्रभू पांडुरंगाकडे गेले आणि आपली मनामध्ये जे दुःख आहे, ज्या संवेदना आहे त्या पांडुरंगाकडे मांडण्याकरता गेले. आणि मांडत असताना तुकोबारायांच्या मुखातून ज्या अभंगाची निर्मिती झाली तो अभंग म्हणजे सेवेकरता निवडलेल्या अभंगाचं प्रथम
रणी निगत शूर न पाहे माघारी, रणी निगत शूर न पाहे माघारी न.